आणि ही आहे कोकणातली भात शेती. कोकणामध्ये सपाट अशी जागा नसते, चोंडे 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 अशी आमच्याकडे स्थिती असते जागेची. हे बघा किती सुंदर दिसते ना, पण काम करायला पण तेवढंच अवघड असतं. त्या चोंड्यांमुळे पाणी टिकत नाही, पाण्यालाही वाव दिलेला असतो, कारण भरपूर पाऊस इथे पडतो, वाहून जायला लागतो. मात्र पाणी नसलं तर लावणीसुद्धा होत नाही. यावर्षी पाऊस लवकर पडला, पेरणी पण तुलनेने लवकर झाली, भात पण उगवलं लवकर आणि आत्ता हे लावणी सुरू आहे. सध्या ही लावणी झालेली आहे. हा प्लॉट आता समोर एक चोंड मोकळा दिसतो ना दिलीप भाऊ?
हां.
मग हे कधी लावणार आता आपण?
ते आता पाऊस आल्यावर पण नाही ना, माझंच आहे तो.
अच्छा, आपल्या दिलीप भाऊची शेती आहे की. अच्छा, तर समोर या इकडे. हे दिलीप भाऊ आहेत आमचे, दिलीप रक्ते, उत्तम शेतकरी. आणि मग शेती सांभाळून सर्वत्र तो कामाला जातो, मजुरी करतो, शेतांमध्ये कामाला जातो. आता शेतात सध्या लावण्याला एकमेकांच्या जाता का?
हो, मदत करायला.
मग ते मजुरी असते की मैत्री?
नाही नाही, मदत करायची आणि ते ते आपल्याला एक ना, आपण त्यांना जायचं.
अच्छा, असं करता. ह्याला काय शब्द आहे आपल्याकडे?
हां. त्याचा शब्द आहे पैरा, पैरा बोलतात.
अच्छा, <laughs> एक दुसरा शब्द मी ऐकला होता खरा, पण मलाही आता आठवत नाही आहे. तर एकमेकांना मदत करून ही शेती होते. कोकणामध्ये आता अडचण अशी मोठी झालेली आहे की संख्या कमी झालेली आहे घरोघरी, वृद्ध केवळ उरलेले आहेत. आता टाकोलीत आपल्या घरं किती आहेत एकूण?
एकूण 120 आहेत.
आणि त्यातली राहती घरं किती आहेत कुलूप नाही अशी?
50.
50. त्या 50 घरामध्ये तरुण आहेत?
हां. आहेत आहेत, 30 आहेत.
30 काय?
तरुण आहेत.
30 तरुण 50 घरात मिळून, तरुण प्रौढ धरून.
हां हां, शेती करणार आहेत.
मग ते सगळे शेती करतायत.
शेती करतात.
आणि टाकोलीतली सगळी शेती पिकते की आता नाही अजून पिकवत आपण?
नाही नाही, आता सोडून दिलं लोकांनी मुंबईला आता.
किती लोक शेती करतात?
30 लोक शेती करतात.
किती?
30.
30. बघा, 120 घरं आहेत, सगळ्यांकडे भात शेती आहे आणि त्यातले फक्त 30 लोक शेती करतायत. हे चित्र आहे कोकणचं. ठीक आहे. शेठ कोकण विश्व आणि Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. नमस्ते दिलीप भाऊ.